राज्यात एक लाख चौऱ्याण्णव हजार seo ची नियुक्ती करण्यात येणार आहे. याबाबतीतील निकष काय आहेत हे आपण पाहणार आहोत. कोणाकोणाला संधी मिळणार आहे हे पण आपण पाहणार आहोत. याबाबतचे सविस्तर वृत्त व मिळालेली उपलब्ध माहिती अशी की महाराष्ट्र सरकारने विशेष कार्यकारी अधिकारी नियुक्तीसाठी नवीन नियमावली जाहीर केलेली आहे. महसूल मंत्री chandrashekhar bawankule यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती व नियुक्ती पाहणार आहे. आप संबंधित समितीमध्ये जिल्ह्याचे पालकमंत्री आणि जिल्हाधिकारी सदस्य असतील. राज्य शासनाने प्रसिद्ध केलेल्या या नियमावलीत पात्रता, निकष, जबाबदाऱ्या आणि निवड प्रक्रिया स्पष्ट करण्यात आलेल्या आहेत. ही नियुक्ती पाच वर्षासाठी करण्यात येईल. तसेच नियुक्ती अधिकाऱ्यांनी शासकीय योजनांचा प्रचार, आपत्ती व्यवस्थापन, कायदा सुव्यवस्था राखण्यास मदत करण्याची जबाबदारी त्यांना पार पाडावं लागणार आहे. या नव्या नियमावलीमुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अगोदरच कार्यकर्त्यांना व युवकांना संधी मिळणार आहे. महाराष्ट्रात आता पाचशे मतदारामागे विशेष कार्यकारी अधिकारी राहणार. यामुळे राज्यात एक लाख चौऱ्याण्णव हजार विशेष कार्यकारी अधिकारी नियुक्त होणार असल्याची माहिती महसूल मंत्री chandrashekhar bawankule यांच्या माध्यमातून मिळालेली आहे. विशेष कार्यकारी अधिकारी हे पद शोभेचे नसणार आहे, तर त्यांना तेरा ते चौदा विशेष अधिकार देण्यात येणार आहेत. माहिती या बाबतीतील पुढीलप्रमाणे, आतापर्यंत प्रत्येक एक हजार मतदारामागे एक विशेष कार्यकारी अधिकारी असायचा. मात्र आता राज्य सरकारने नवा जी आर काढून प्रत्येक पाचशे मतदारामागे एक विशेष कार्यकारी अधिकारी म्हणजेच seo नेमण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे राजकीय कार्यकर्त्यांसाठी, खास करून सत्ताधारी पक्षाच्या कार्यकर्त्यांसाठी ही एक संधी चालून आली की काय. त्यातच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकापूर्वी कार्यकर्त्यांना ही संधी मिळणार आहे. दरम्यान विशेष म्हणजे या जी आरमुळे आतापर्यंत पदावर असलेल्या विशेष कार्यकारी अधिकारीचे पद तात्काळ प्रभावाने नाहीसे होणार आहे. लवकरच प्रत्येक जिल्ह्यातील निवड समितीच्या माध्यमातून नव्या विशेष कार्यकारी अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात येलेली आहे. याबाबतीतील निकष आपण पाहणार आहोत. त्या अगोदर आपण A T N मराठीला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व मिळवत राहा ताज्या व महत्त्वाच्या अपडेट. संबंधित व्यक्तीचे वय हे एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पंचवीसपेक्षा कमी नसावे व पासष्ट वर्षांपेक्षा जास्त नसावे. संबंधित व्यक्ती म्हणजे जो अर्जदार आहे तो किमान दहावी किंवा दहावीच्या नंतरच्या परीक्षा पास झालेला असावा. आदिवासी व दुर्गम भागाकरता ही अट शिथिल करून आठवी परीक्षा पास उत्तीर्ण असण्याचे सांगण्यात येत आहे. संबंधित व्यक्तीचे महाराष्ट्रातील सलग वास्तव्य असायला हवे. त्यांची विशेष कार्यकारी अधिकारी म्हणून नेमणूक केली जाईल. संबंधित व्यक्तीवर कोणताही फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल झालेला नसावा किंवा गंभीर गुन्हा दाखल झालेला नसला पाहिजे. मात्र निकषांच्या पूर्ततेसाठी त्याची पुनर्पडताळणी होणे आवश्यक राहील. गट अ, गट ब निवृत्त शासकीय अधिकारी हे विशेष कार्यकारी अधिकारी नियुक्तीस पात्र असतील. राज्यात प्रत्येक पाचशे मतदारामागे एक याप्रमाणे एक लाख चौऱ्याण्णव हजार विशेष कार्य अधिकारी नेमले जातील. विशेष कार्यकारी अधिकारी शासनाच्या विविध योजनांमध्ये सहकारी म्हणून काम करणार आहेत. प्रशासन आणि पोलिसांचा त्यांचा समन्वय असणार आहे. अनेक महत्त्वाच्या विषयामध्ये, विकासामध्ये, विषयामध्ये दक्षता समितीमध्ये विशेष कार्यकारी अधिकारी काम करणार आहेत. विशेष कार्यकारी अधिकारी होण्यासाठी किमान दहावी उत्तीर्ण असावे लागणार आहे. त्यांचे वय पंचवीस वर्षापेक्षा जास्त आणि पासष्ट वर्षापेक्षा नस कमी नसावे. ज्या तरुणांना, नागरिकांना सामाजिक कामांमध्ये रस आहे त्या तरुणांना यामध्ये संधी मिळणार आहे. महसूल मंत्री हे राज्याचे निवड समितीचे अध्यक्ष राहणार आहेत. विशेष कार्यकारी अधिकारी निवडण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात महसूल मंत्र्यांचे अध्यक्ष, पालकमंत्री आणि जिल्हाधिकाऱ्यांची समिती राहील. शासकीय योजनासाठी ज्या काही प्रमाणपत्र लागतात ते प्रमाणपत्र देण्याचा अधिकार या विशेष कार्यकारी अधिकाऱ्यांना राहणार आहे. शासनाच्या नवीन जी आरनुसार आताचे विशेष कार्यकारी अधिकारी पद रद्द होऊन त्या नव्याने नवीन जी आर आल्यानंतर पद निर्माण होईल. विविध समित्यामध्ये त्यांना स्थान मिळेल. सरकारच्या विविध कामांवर लक्ष घालण्याचे त्यांना अधिकार असतील. विशेष कार्यकारी अधिकारी म्हणून नियुक्त झाल्यानंतर ही नियुक्ती पाच वर्षासाठी असेल. मात्र यामध्ये त्यांना किती मानधन दिले जाणार आहे व काय वेतन श्रेणी असेल किंवा कोणत्या पद्धतीचं स्वरूपाचं मानधन दिले जाणार आहे याबाबत अद्यापर्यंत कोणताही स्पष्ट उल्लेख मिळालेला नाही.